नमस्कार मित्रांनो, तर आत्ता मी फ्रीजमध्ये जस्ट बघितलं तर काहीच नाही, मोकळा फ्रीज आहे. पण विशेष म्हणजे याच्यामध्ये असं झालं आहे की खाली पाणी सांडलंय आणि ही बघा सगळा जो आहे तो याच्यावरती बर्फ जमा झालेला आहे. तर आता हा आपण बर्फ काढतोय, तर कसा निघतोय हा बर्फ आपण बघू. तर चला, बर्फ काढण्यासाठी काय असं हाताने काय निघणार नाही बर्फ, कारण हे बघा हे असं पॅक झालेलं आहे. हे पण भांडं पॅक झालेलं आहे, निघलं निघलं भांडं निघलं. हे बघा ह्याच्या खाली आहे ना सगळा सगळा बर्फ आहे. तर आता मी कृष्णाच्या हातात देतो, धर कृष्णा हे. ओके ओके. तर आता इथं चाकू आहे, चाकूने निघणार हा बर्फ मला असं वाटतं हां, तर जास्त वेळ फ्रीज पण उघडा ठेवायचं नाही आहे.
काहीच नाही याच्यात. काहीच नाही याच्यात बाप्पा.
हे बघा बर्फ किती आहे. तर चला आता आपण ह्या चाकूने काढू. हे हे कृष्णा एक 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 घे, पातेलं घे, नाही तर ते हे हे भांडं घे, भांडं घे, ह्या भांड्यात बर्फ काढू. चल घे लवकर, घे लवकर, घे लवकर. आपण खडे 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 ओ खडे खडे टाकू.
उई बाई, गार लागते बाबा, गार लागते हाताला, हाताला लई गार लागते.
ओके, काय होतंय? गार लागतंय, लय गार लागतंय का? पैसे पोत
उई, लई मोठी मोठी निघाली लागले बाबा.
पैसे पोत. हे बघ, वाव कृष्णा, अरे बर्फ बर्फ खाऊ नका.
ई बाई,
थांब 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 थांब. आयुष्य पोत मित्रांनो, इथं बघा लय मोठा तोंड सासून बसला इथं. हे बघा, ए कृष्णा चल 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 लवकर इकडे दे, इकडे दे.
अरे बाबा,
वाव, बघ इकडं. अजून आपला अर्धा बर्फ काढायचा राहिलाय. हे बघा अजून अर्धा राहिलाय, इकडून काढू आपण. हे धर लवकर कृष्णा, फ्रीज जास्त वेळ उघडा ठेवायचा नसतो. वाव, अख्खीच प्लेट निघली.
आपले झाले,
हे धर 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 धर, फास्ट.
आपले बघ काला.
वाव, हुयू कशी प्लेट निघली, डिझाईन.
उई,
धर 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 कृष्णा धर.
डिझाईन तुटली, डिझाईन तुटली.
काय धर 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 धर, इकडे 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 इकडे, चल लवकर, फास्ट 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 फास्ट. ऊ ऊ वरती नाही ना सासून बसला, वरती नाही बसला. तर चला आता फ्रीज लावून घेऊ आपण. जास्त वेळ झाला ओपन आहे फ्रीज. खाली काय आहे का? ए केळं कोणी ठेवली काय याच्यामध्ये? काळे भंगार केळं होत आता. हा
काय बसं नाही, भरपूर टाकले बसतच नाही.
काय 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 काय? अरे पण त्यात नको टाकू बर्फ.
लय भरपूर.
वय बाबू, बर्फ पातेल्यात काढून ठेवू आपण. काय करू, त्याचं पाणी होतं मग. ओके, हे इकडं पातेल्यात ठेवू नको.
मी टाकतो.
हा टाक, हा टाक. सांडला का? असा कसा बर्फ टाकला का तो? फुटला इथं बर्फ. काय गाड्या कृष्ण, हे बघ फुटला.
तू द्या.
काय गाड्या, काय होत नाही?
काय होत नाही.
खराब बर्फ होतोय, काय होत नाही म्हणजे? हा कसं काय होत नाही? तुमच्या इकडे निघलाय का बर्फ मन?
तुमच्याकडे बर्फ निघे का?
आज ट्युशनला गेलता का बाबू?
नाही गेलो.
नाही गेला?
हा.
हो, उघड वरचं दार. Okay, good, very good. वर काहीच नाही ठेवलं. चल बंद करू दमाने. ओके, व्हेरी गुड. चलो बाय बाय, गुड नाईट सर्वांना. गुड नाईट म्हण.
Good night.
चला आता आम्ही बर्फाचा मस्तपैकी सरबत बनवणार आहे. हे हे खाऊ नको, सर्दी होईल नाही तर. हम्म, खायचं नसतो.
नाही नाही का खात आहे?
मी मोठा आहे, मी मोठा आहे, तू छोटा आहे.
हं? नाही, मी खाणार.
नको.
नाही का खाता?
मम्मी कुठे आहे?
मम्मी वर झोपली नाही, बाहेर फिरायला गेली.
बर, फिरायला गेलते. बर, आजी काय करते? जेवण? अरे वा, बिर्याणी हाणते काय? Biryani very good, very nice. चलो गुड नाईट सर्वांना.
आणि त्या.